Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
सर्वांच्या मनांतील शंका निरसन व्हावे म्हणून सर्व उपस्थित जनसमूहाच्या समोरच उरुवेल काश्यपने भगवान बुद्धांना नमस्कार केला आणि आपण स्वतः त्यांचे शिष्य असल्याचे जाहीर केले. ते करताना तो म्हणाला, हे भगवान आहेत, अरहंत आहेत, सम्यक संबुद्ध आहेत, विद्या आणि आचरण संपन्न आहेत, सुगत आहेत, सान्या 31 भवलोकांना जाणणारे, सर्वज्ञ आहेत. एखाद्या मस्तवाल घोड्याला वठणीवर आणणाऱ्या कुशल मोतद्दाराप्रमाणे तो जसा घोडा वठणीवर आणतो, त्याला सुधारतो त्याप्रमाणे हे भगवान देखील बिघडलेल्या व्यक्तींना सुधारण्यात अनुपम आहेत. हे देवता आणि मनुष्य दोघांचेही शासक आहेत, शिक्षक आहेत असे हे भगवान बुद्ध आहेत. हे ऐकताच श्रेणिक बिंबिसार याच्यासह साया श्रोतृवृंदाने अत्यंत श्रद्धेने, विनम्र भावाने भगवान बुद्धांना नमस्कार केला. भगवानांनी आपल्या अमृतवाणीने ह्यापूर्वी कुणालाही समजावला गेला नव्हता असा अनुपूर्वी धर्मोपदेश केला. शुद्ध धर्म म्हणजे काय याची प्रारंभिक माहिती दिल्यावर जेव्हा त्यांना या लोकांचे मन निर्मळ आणि ऐकण्याच्या स्थितीत असल्याचे आढळले, तेव्हा त्यांना त्यांनी चार आर्य सत्यांचा गंभीर उपदेश दिला. दुःखाचे कारण व त्याचे निवारण करण्याचा मार्ग सांगून विपश्यना विधीची माहिती दिली. बिंबिसार सहित जे जे पूर्व संचिताने संपन्न होते त्यांचे मन एकाग्र झाले. आत पंचस्कंधाच्या उद्यव्ययाची अनुभूती येऊ लागली आणि असे होता होता एकाएकी जे नित्य आहे, ध्रुव आहे, जिथे उद्य आणि व्यवही नाही, जिथे उत्पादव्याच्या लौकिक क्षेत्राचा पूर्णतः निरोध होतो, अशा इंद्रियातीत परमसत्याची अनुभूती झाली. त्या सर्वांनाच प्रत्यक्ष अनुभवाने कळून आले की सारे नामरूपाचे पंचस्कंधीय क्षेत्र जे समुद्य धर्म आहे ते ह्या अवस्थेमध्ये पूर्णतः निरुद्ध होऊन जात आहे. अर्थातच जो उत्पन्न धर्म आहे तो निरोधर्माही आहे.
या सत्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. अशा रीतीने प्रथमच ते अमृतदर्शी झाले, म्हणजेच अनार्याचे आर्य झाले, स्रोतापन्न झाले, मुक्तीच्या प्रवाहात पडले. आता जगातील कोणतीही शक्ती त्यांना मोक्षापासून रोखू शकत नाही. आता अधःपतन होणे नाही. मनुष्य, देव अथवा ब्रह्मलोकात जास्तीत जास्त 7 जन्म घेऊन शेवटी पूर्णत्या विमुक्त अरहंत पदाचे अधिकारी होणारच. स्त्रोतापन्न ही एक अशी अवस्था आहे की जिथे व्यक्ती कुठल्यातरी शील किंवा व्रत ह्यामध्ये टोकाला जाऊन त्याद्वारे मुक्त होण्याची सगळी भ्रामक आसक्ती सोडतो, जिथे ह्या शरीर आणि चित्ताच्या प्रती मी माझेपणाचा भाव कायमचा सुटून जातो आणि जिथे मार्ग आणि मार्गदर्शकाच्या प्रती साया शंका नष्ट होतात. कारण साधक प्रत्यक्ष अनुभूतीद्वारे परमसत्याला जाणूनच स्वीकार करतो. अनार्य अवस्थेतून आर्य अवस्था प्राप्त झाल्यावर सारेजण कृतज्ञता भावनेने भारावून गेले. श्रेणिक बिंबिसार आपली अमर्याद श्रद्धाशीलता प्रकट करीत म्हणाला, अहो आश्चर्य भंते भगवान, अत्यंत आश्चर्य आहे, अत्यंत अद्भुत आहे आपला धर्मोपदेश. जसे कुणीतरी पालथ्याला सुलटे करावे, गुप्त गोष्ट उघड करावी, झाकण दूर करावे, चुकल्या वाटसरूला योग्य रस्ता दाखवावा, अंधारात दीपक प्रज्वलित करावा ज्यामुळे स्वच्छ प्रकाशात मार्ग दिसावा, आपल्या अंतःकरणातील सत्याचे वास्तव स्वरूपाचे दर्शन घडावे जे अजूनपर्यंत अज्ञात होते. आजपासून भगवान बुद्धाविषयी, त्यांनी शिकविलेल्या धर्माविषयी आणि त्या धर्ममार्गाचे आचरण करून निर्मळचित्त झालेल्या साधक संघाच्या विषयी माझी आजीवन शरणागती मान्य करावी आणि मला आपला उपासक म्हणून स्वीकार करावे. राजा बिंबिसारने सर्व भिक्षू संघाला भगवान बुद्धांसहित दुसऱ्या दिवशी राजप्रासादात भोजनाचे निमंत्रण दिले. भगवान बुद्धांनी त्याला मौन स्वीकृती दिली. दुसऱ्या दिवशी तो श्रद्धाशील अंतःकरणाने बुद्ध व भिक्षू संघाला भोजनदान देऊन कृतार्थ झाला. त्यावेळी त्याच्या मनात असाही विचार आला की भगवान बुद्ध काही दिवस राजप्रासादात राहिले आणि त्यांनी आपल्या अमृतमय वाणीने, योग्य मार्गदर्शनाने धर्मदेशना केली तर माझ्या कुटुंबियांना, अन्य नातेवाईकांना, प्रजेतील पुण्यवंतांना त्याचा लाभ होऊन त्यांचे कल्याण होईल. भगवानांचे निवासस्थान शहरापासून फार दूर नसावे, तसेच ते शहरांतील गजबजलेल्या भागातही नसावे. त्या संदर्भात त्याला त्यांचे उद्यान वेणुवन आठवले व ते त्याने भगवानांना दान दिले. भगवान बुद्धांनी या पुण्यकार्याला आशीर्वाद दिले आणि लोककल्याणकारी भावनेने भिक्षुसंघासाठी त्या दानाचा स्वीकार केला.
बिंबिसार कृतार्थ झाला. त्याला धन्यता वाटली. कृतज्ञता भावनेच्या त्या आनंदात श्रेणिक बिंबिसारच्या तोंडून सहजोद्गार निघाले ते असे, भंते भगवान, मी अतिशय भाग्यशाली आहे. माझ्या मनात जेव्हा मी राजकुमार होतो तेव्हापासून 5 तीव्र अभिलाषा होत्या आणि त्या पाचही आज पूर्ण झाल्या आहेत. पहिली अभिलाषा होती माझा राज्याभिषेक व्हावा, तो झाला. दुसरी अभिलाषा होती की माझ्या शासनकालात कुणीतरी सम्यक संबुद्ध व्हावे व त्याचे माझ्या राज्यात आगमन व्हावे, तेही घडले. तिसरी अभिलाषा होती की त्या सम्यक संबुद्धाचे मी अभिनंदन करावे, अभिवादन करावे, तीही अभिलाषा पूर्ण झाली. चौथी अभिलाषा होती की त्या सम्यक संबुद्धाने मला धर्मोपदेश करावा, तसा धर्माचा सदुपदेशही मला मिळाला. पाचवी अतिशय तीव्र अशी अभिलाषा होती की मी भगवान बुद्धांचा उपदेश हृदयंगम करावा, अंतःकरणात भिनावा आणि भंते भगवान, तसंच घडून आले. माझ्या पाचही मनोकामना पूर्ण झाल्या. मी खरोखर किती भाग्यशाली आहे. श्रेणिक बिंबिसार खरोखरच मोठा भाग्यवंत होता. भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.